या ठिकाणी सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील लोकसभेचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे. महाराष्ट्राचाच नाही तर पूर्ण भारत देशामध्ये लोकसभेचा निकाल लागला आहे. त्यातील महाराष्ट्र राज्यातील लोकसभेचे अंतिम बलाबल व प्रत्येक विभाग महाविकास आघाडी व महायुतीच्या जागा विभागणीय आहे, त्याचं विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण विभागणीय आहे खासदार कोण झाले आणि या ठिकाणी पुढचं विधानसभेचं गणित कसं अवलंबून राहील याविषयी भाष्य करूया. पहा, पहिला विभाग आहे मुंबई आणि ठाणे. मुंबई आणि ठाणे या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 10 लोकसभा मतदारसंघ आहेत. या 10 लोकसभा मतदारसंघामध्ये कोण कोण खासदार झाले ते आपण पाहूया. पहा, आता मुंबई उत्तरला खासदार म्हणून निवडून आलेले आहेत पियुष गोयल, हे भाजपचे आहेत. त्यानंतर मुंबई उत्तर पश्चिम या ठिकाणी रवींद्र वायकर हे शिंदे गटाचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर मुंबई उत्तर पूर्व या ठिकाणी संजय दीना पाटील हे ठाकरे गटाचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर मुंबई उत्तर मध्य या ठिकाणी वर्षा गायकवाड या काँग्रेसच्या खासदार निवडून आलेल्या आहेत. मुंबई दक्षिण मध्य या ठिकाणी अनिल देसाई ठाकरे गटाचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर मुंबई दक्षिण या ठिकाणी अरविंद सावंत हे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, ते ठाकरे गटाचे आहेत. त्यानंतर पालघरमध्ये हेमंत सावरा हे भाजपचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर भिवंडीमध्ये सुरेश म्हात्रे हे शरद पवार गटाचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यानंतर कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे शिंदे गटाचे खासदार आणि ठाण्यामध्ये नरेश म्हस्के हे शिंदे गटाचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. म्हणजेच जर मुंबई आणि ठाणेचा जर विचार केला, मुंबई आणि ठाणे या विभाग, मुंबई आणि ठाण्यामध्ये महाविकास आघाडीच्या 5 जागा आणि महायुतीच्या 5 जागा, म्हणजे या ठिकाणी समसमान जागा मुंबई आणि ठाणे या विभागामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीला मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी दोघांचीही मुंबई आणि ठाण्यामध्ये पकड सारखीच आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढचा विभाग आपण पाहणार आहोत, तो विभाग आहे कोकण विभाग. या कोकण विभागामध्ये 3 लोकसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये पहिला आहे रायगड, दुसरा आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि तिसरा आहे मावळ. पहा, रायगडमध्ये कोण निवडून आले तर सुनील तटकरे हे अजित पवार गटाचे खासदार निवडून आलेले आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे हे भाजपचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर मावळमध्ये श्रीरंग बारणे हे शिंदे गटाचे खासदार निवडून आले आहेत. जर कोकणाचा जर विचार केला तर महाविकास आघाडी या ठिकाणी 0 खासदार आहेत आणि महायुतीचे 3 खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. म्हणजे महाविकास आघाडीला हा विचार करण्याजोगा विभाग आहे की या लोकसभा मतदारसंघामध्ये कोकण विभागामध्ये त्यांच्या 3 जागापैकी एकही जागा महाविकास आघाडीला आलेली नाही. या तीनही जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत. त्याच्यामुळं जास्त लक्ष हे महाविकास आघाडीला कोकणावर देणं विधानसभेला गरजेचं आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र या विभागाचा जर विचार केला तर या उत्तर महाराष्ट्र लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 8 या ठिकाणी लोकसभा मतदारसंघ आहेत. या 8 लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाकोणाचे खासदार निवडून आले ते आपण बघूया. पहा, आता पहिला जर विचार केला उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबारमध्ये गोवाल पाडवी हे काँग्रेसचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर धुळ्यामध्ये शोभा बच्छाव या काँग्रेसच्या खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर जळगावमध्ये स्मिता वाघ भाजपच्या खासदार, त्यानंतर रावेरमध्ये रक्षा खडसे भाजपच्या खासदार, दिंडोरीमध्ये भास्कर भगरे हे शरद पवार गटाचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यानंतर नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे हे ठाकरे गटाचे खासदार, त्यानंतर अहमदनगरमध्ये निलेश लंके शरद पवार गटाचे खासदार आणि शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गटाचे खासदार निवडून आलेले आहेत. म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाविकास आघाडीचे 6 खासदार त्या ठिकाणी झालेले आहेत आणि महायुतीचे फक्त 2च खासदार उत्तर महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी महायुतीला उत्तर महाराष्ट्रामध्ये जोर लावणं गरजेचं आहे. जर विधानसभेला त्यांना चांगल्या जागा निवडून आणायच्या असतील तर उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीने लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्राकडे जाऊया. पश्चिम महाराष्ट्र लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 9 लोकसभा मतदारसंघाचा समावेश होतो. त्याच्यामध्ये 9 लोकसभा मतदारसंघामध्ये कोण खासदार झाले तर पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ हे भाजपचे खासदार झालेले आहेत. त्यानंतर बारामतीमध्ये सुप्रिया सुळे या शरद पवार गटाच्या खासदार बनलेल्या आहेत. त्यानंतर शिरूरमध्ये अमोल कोल्हे हे शरद पवार गटाचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर माढामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार गटाचे खासदार झालेले आहेत. त्यानंतर सांगलीमध्ये विशाल पाटील हे अपक्ष या ठिकाणी खासदार झालेले आहेत. खूप महत्त्वाचा मतदारसंघ समजायचं सांगली, यामध्ये अपक्ष विशाल पाटील या ठिकाणी काय झालेले आहेत, खासदार झालेले आहेत. म्हणजे चंद्रहार पाटील आणि भाजपचे उमेदवार यांचा पराभव करून या ठिकाणी विशाल पाटील हे अपक्ष या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यांनी काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर सातारामध्ये उदयनराजे भोसले हे भाजपचे खासदार निवडून आले आहेत. कोल्हापूरमध्ये शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. म्हणजे सातारा आणि कोल्हापूर या दोन्हींनी राजांना या ठिकाणी पसंती दिलेली आहे. जरी एक राज्य काँग्रेसमध्ये असतील आणि एक राज्य भाजपमध्ये असतील तरी देखील राजगादीला त्या ठिकाणी मान दिलेला आहे आणि दोन्ही खासदारांना त्या ठिकाणी काय केलेलं आहे, लोकांनी निवडून दिलेलं आहे. आणि हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने हे शिंदे गटाचे खासदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. म्हणजे जागा या ठिकाणी आहेत. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील महाविकास आघाडीचं पारडं या ठिकाणी जड आहे. विधानसभेचा जर विचार केला तर महाविकास आघाडी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील महायुतीला काय करू शकते, धोबीपछाड देऊ शकते. अशा पद्धतीचं हे चित्र या ठिकाणी आपण लोकसभे वरून काढू शकतो. त्यानंतर विदर्भ, या विदर्भामध्ये एकूण लोकसभा मतदारसंघ आहेत 10. या 10 लोकसभा मतदारसंघामध्ये आपण एकेका मतदारसंघामध्ये कोण कोण खासदार झाले ते पाहूया. बुलढाणामध्ये प्रताप जाधव हे शिंदे गटाचे खासदार आहेत. नागपूरमध्ये नितीन गडकरी हे भाजपचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर अकोल्यामध्ये अनुप धोत्रे हे भाजपचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर अमरावतीमध्ये तर बळवंत वानखडे हे काँग्रेसचे खासदार निवडून आले आहेत. त्यानंतर वर्ध्यामध्ये शरद पवार गटाचे अमर काळे हे खासदार निवडून आले आहेत. त्यानंतर रामटेकमध्ये श्यामकुमार बर्वे हे काँग्रेसचे खासदार त्या ठिकाणी निवडून आले आहेत. त्यानंतर भंडारा गोंदिया याच्यामध्ये प्रशांत पडोळे हे काँग्रेसचे खासदार निवडून आले आहेत. त्यानंतर गडचिरोली चिमूर या ठिकाणी नामदेव किरसान हे काँग्रेसचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर या काँग्रेसच्या खासदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यानंतर यवतमाळ वाशिममध्ये संजय देशमुख हे ठाकरे गटाचे खासदार निवडून आले आहेत. आणि जर आपण विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये महाविकास आघाडीच्या 7 जागा आणि महायुतीच्या 3 जागा अशा पद्धतीने हे पक्षीय बलाबल आहे. म्हणजेच महाविकास आघाडीने विदर्भामध्ये देखील बाजी मारलेली आहे. त्यानंतर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाडा हा अत्यंत म्हणजे मराठवाड्याचे जे लोकसभा मतदारसंघ होते हे अत्यंत महत्त्वाचे होते आणि या महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघामध्ये 8 लोकसभा मतदारसंघ आहेत, त्यामध्ये कुणी बाजी मारली ते आपण पाहूया. पहा आता हिंगोलीमध्ये नागेश आष्टीकर हे ठाकरे गटाचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर नांदेडमध्ये वसंतराव चव्हाण हे काँग्रेसचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर हे ठाकरे गटाचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर परभणीमध्ये संजय जाधव हे ठाकरे गटाचे खासदार बनलेले आहेत. त्यानंतर जालनामध्ये अमर काळे हे काँग्रेसचे खासदार या ठिकाणी झालेले आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे हे शिंदे गटाचे खासदार त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यानंतर लातूरमध्ये शिवाजी काळगे हे काँग्रेसचे खासदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यानंतर बीडमध्ये बजरंग सोनवणे शरद पवार गटाचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यांनी पंकजा मुंडे यांना या ठिकाणी हरवलेलं आहे आणि बजरंग सोनवणे हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. म्हणजे मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीच्या 7 जागा आणि महायुतीची फक्त एकच जागा या ठिकाणी निवडून आलेली आहे. म्हणजेच जर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये जे मनोज पाटील जरांगे होते, या जरांगे पाटलांचा या ठिकाणी खूप मोठा प्रभाव या ठिकाणी मराठवाड्यामध्ये होता आणि मराठवाड्यामध्ये त्यांचं हे आंदोलन सुरू होतं आणि त्याचा महत्त्व म्हणजे खूप मोठा फटका या ठिकाणी महायुतीला बसलेला आहे. त्यांची फक्त एकच जागा या ठिकाणी निवडून आलेली आहे आणि बाकीचे सर्व उमेदवार त्या ठिकाणी मराठा मतदारांनी या ठिकाणी पाडलेले आहेत. फक्त छत्रपती संभाजीनगरचे संदीपान भुमरे हे जे मराठा उमेदवार होते आणि त्याचबरोबर जे मनोज पाटील जरांगे आहेत त्यांचे असणारे हे मामा म्हणजे मामा भाचेचं असं हे नातं पूर्वीपासून आलेलं होतं आणि त्या मामांना भाच्यांनी साथ दिली असं म्हणावं लागेल. म्हणजे फक्त छत्रपती संभाजीनगर याच ठिकाणी शिंदे गटाचे किंवा महायुतीचे संदीपान भुमरे हेच फक्त या ठिकाणी विजयी झालेले आहेत. म्हणजे मराठवाड्याच्या सगळ्याची सगळ्या जागा या महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत. म्हणजेच मराठा आंदोलक मनोज कुमार जरांगे यांचा खूप मोठा प्रभाव या ठिकाणी मराठवाडा विभागामध्ये दिसून आलेला आपण पाहिला आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील महाविकास आघाडी आणि महायुतीचे जर खासदार जर आपण बघितले तर महाविकास आघाडी खासदारांची संख्या 31 होते आणि महायुती खासदारांची संख्या 17 होते. अशी एकूण 48 खासदार या ठिकाणी निवडलेले आहेत. म्हणजे 31 खासदारांची निवड होऊन महाविकास आघाडी ही म्हणजे चांगल्या प्रकारे यश या ठिकाणी महाविकास आघाडीने मिळवलेलं आहे. त्याच पद्धतीने महायुतीला त्यांच्या मानाने या ठिकाणी अत्यंत खराब कामगिरी या ठिकाणी महायुती ची झालेली आहे. आणि जे अपक्ष उमेदवार आहेत विशाल पाटील त्यांनी देखील काँग्रेसला पाठिंबा दिला आहे, म्हणून 30 वरून 31 खासदार हे महाविकास आघाडीचे झालेले आहेत आणि महायुती फक्त 17 खासदारावरच अडकलेली आहे. अशा पद्धतीने हे जे संख्याही बलाबल विभागीय विभागानुसार आपण या ठिकाणी संख्याही बलाबल या ठिकाणी काढलेला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी हे खूप महत्त्वाचे या ठिकाणी संख्याही बलाबल आहे. क्या या विभागामध्ये आता कशा पद्धतीने रणनीती महायुती आणि महाविकास आघाडी आखते हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. परंतु जर आत्ता जर विचार केला तर महाविकास आघाडीचं पारडं या ठिकाणी विधानसभेला देखील चांगलं जड दिसतंय आणि त्यांचंच या ठिकाणी सरकार येऊ शकतं असं आपल्याला या संपूर्ण लोकसभा निवडणुकीवरून दिसून येतंय. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.